आदरणीय साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष श्री जयवंतराव पाटील, एक जयवंतरावांची मुलगी तुमच्या साक्षीने पुन्हा तुमच्यासोबत येते आहे. साहेब, खरं सांगू का, मी फार मोठं वळण घेतलं.
जवळ घ्या, जवळ घ्या.
नाही बोलतायत मला.
बसून हे असायचं लग्न
हां,
त्याच्यासाठी.
जास्त वेळ घेत नाही सर आपला. माझ्या आयुष्याचा बहुतांश काळ साहेबांच्या सोबत गेला. जयवंत वगैरे लहान होते, जयवंतचे जयवंतराव झाले, आज माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले. मी जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते. भविष्यामधल्या लढाईला सिद्ध होण्यासाठी मी आपल्यासोबत आलेली आहे. साहेब, मी कधीही आपल्याला काही मागितलं नाही आणि जे देता यायचं ते त्यांनी हक्काने मला दिलेलं आहे. देशाच्या स्तरावर माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या एका हुतात्म्याच्या मुलीचं नाव व्हायचं काहीच कारण नव्हतं. या देशासाठी अनेक लोक हुतात्मे झाले, तुरुंगात गेले, आयुष्य बर्बाद झालं त्यांचं. त्याच्यात त्या घरातली मी एक आहे. मी फक्त एकच आपल्याला अभिवचन देते जयवंतराव, आपल्याला आणि साहेबांना, ह्या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे. आणि आता परतीचे सगळे दोर मी स्वतः कापलेले आहेत. मी 10 वर्ष आपल्यापासून दूर होते.